घोसरवाडमध्ये गटार तुंबल्यानं नागरिक त्रस्त, सुरेश मगदूम यांचा ग्रामपंचायतीला इशारा. घोसरवाड, तालुका शिरोळ येथील मुख्य रस्त्यालगत असलेल्या सुरेश मगदूम यांच्या घरासमोर गटार तुंबल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झालाय. गटारीत बांधकामाचं मटेरियल व साचलेली घाण यामुळे पाणी साचून डासांचं मोठ्या प्रमाणात नुकसान वाढलंय. यामुळे परिसरात डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांचा धोका निर्माण झालाय. या समस्येबाबत सुरेश मगदूम यांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रार करून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. गटारीची स्वच्छता, नियमित देखभाल आणि योग्य निचरा व्यवस्थित नसल्यामुळं ही समस्या गंभीर रूप धारण करते आहे. सुरेश मगदूम यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जर तात्काळ गटारीची स्वच्छता व दुरुस्ती करण्यात आली नाही तर ते रस्त्यावर साचलेलं पाणी गावकऱ्यांच्या निदर्शनास आणण्यासाठी मुद्दाम रस्त्यावर सोडतील. त्याचबरोबर जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन ग्रामपंचायतीनं त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, असं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. शिवार न्यूजसाठी बाळासाहेब कोकणे, घोसरवाड.